नमस्कार, आज आपण इथे टोमॅटोचे पराठे बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतात आणि अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये टोमॅटोचे पराठे अगदी तयार होतात. तर आज आपण इथे चटपटीत असे चविष्ट टोमॅटोचे पराठे बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे टोमॅटोचे पराठे तयार होतात. तर इथे आपण प्रथम 2 टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ साफ धुवून घेतलेले आहेत आणि आता त्याचे छोटे तुकडे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण टोमॅटोचे छान तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता हे तुकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेणार आहोत. पराठे आपल्याला फक्त टोमॅटोमध्येच करायचे आहेत, म्हणजे इथे पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. तर 1 चमचा आपण इथे जिरे घेतलेलं आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 मिरची घेतलेली आहे. जर लहान मुलं खाणार असतील तर इथे मिरचीचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. इथे तुम्ही आलं लसूणसुद्धा घेऊ शकता. इथे मी आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. आलं लसूण जर तुम्ही अख्खंच वापरलं तर कधीकधी तुकडे राहण्याची शक्यता असते, तर आलं लसूण घेतलं तर ते ठेचून घ्यायचं. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण हे छान मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असं आपलं हे मिश्रण बारीक करून झालेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मिश्रण आपण बाउलमध्ये काढून झालेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ आणि 1 वाटी आपण इथे प्रथम आपण इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जसं पीठ लागेल त्याप्रमाणे आपण थोडं थोडं पिठाचा वापर करणार आहोत. इथे बिलकुल पाण्याचा वापर करू नका, फक्त आपल्याला टोमॅटोच्या प्युरीमध्येच हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर इथे मी बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. पीठ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण प्रथम 1 वाटी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. जसं पीठ लागेल तसं आपण थोडं थोडं पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपलं मिश्रण पातळ झालेलं म्हणून आपण आणखीन 1 वाटी पिठाचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जसं लागेल तसं गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे पीठ छान आपलं मळून झालेलं आहे आणि 2 टोमॅटोसाठी आपल्याला इथे 2 वाटी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आणि आता इथे पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं आपण तेल लावून घेतलेलं आहे पिठाला. पीठ छान आपण मळून झालेलं आहे आणि आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. जसे तुम्हाला पराठे बनवायचे आहेत छोटे मोठे तसे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. तर इथे आपण छोटे पराठे बनवणार आहोत तर छोटे गोळे करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. खूप छान चविष्ट असे हे पराठे तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. तर इथे आपले हे छान पराठ्याचे गोळे छान करून झालेले आहेत आणि आता आपण पराठे लाटायला घेणार आहोत. पोळीपाटावर थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि पराठे छान लाटून घेणार आहोत. तर सर्व पराठे आपण अशा पद्धतीने छान लाटून घेणार आहोत. तर इथे आपला पराठा छान लाटून झालेला आहे आणि आता दुसऱ्या बाजूला आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर हे पराठे आपण आता छान भाजून घेणार आहोत. पराठ्याची एक बाजू छान भाजून झाल्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे. पराठ्याचा एक बाजू छान भाजून झाल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला जर तेल, तूप किंवा बटरचा वापर करायचा असेल तर करू शकता. तर इथे मी थोडंसं तेल लावणार आहे. तेलाने आपण छान आता हे पराठे भाजून घेणार आहोत. तर इथे एक बाजू छान भाजून झाल्यानंतर दुसरी बाजू छान आपण भाजून घेणार आहोत. तर हे पराठे तुम्ही अगदी प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर अगदी लहान मुलांच्या टिफिनमध्ये मधल्या वेळेत किंवा प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर इथे आपला हा पराठा छान भाजून झालेला आहे आणि आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे छान भाजून घेणार आहोत. तर इथे आपले हे पराठे छान भाजून झालेले आहेत. तर तुम्ही ह्या पराठ्यांबरोबर दही, सॉस किंवा अगदी टोमॅटोची चटणीसुद्धा देऊ शकता. खूप छान चविष्ट असे हे पराठे तयार होतात. नक्कीच करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे टोमॅटो पराठे छान तयार झालेले आहेत. इथे तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा अगदी टोमॅटोच्या चटणीबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. खूप छान चविष्ट असे हे पराठे तयार होतात. तर नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.